तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
आबा पाटील.
इंडिया आघाडी, महाविकास आघाडीच्या संकल्प सभेसाठी आवर्जून उपस्थित असलेले देशाचे नेते, माजी गृहमंत्री, माजी मुख्यमंत्री सुशीलकुमारजी शिंदे साहेब, माजी राज्यमंत्री सिद्धरामजी म्हेत्रे साहेब, ज्यांचं ऐकायसाठी आपण सगळेजण एकत्र जमलो ते निरंजनजी टकले साहेब, चेतनजी नरोटे साहेब, मनोजजी एलगुलवार साहेब, आमचे मार्गदर्शक काळुंके सर, नंदकुमार पवार साहेब, अध्यक्ष प्रशांतजी साळे, मारुतीजी वाकडे, सर्व उपस्थित व पंढरपूर आवर्जून आलेले प्रकाश तात्या, सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष, तालुका अध्यक्ष, सर्व कार्याध्यक्ष, सर्व सेलचे अध्यक्ष, काँग्रेस पक्षाचे, शिवसेना व इंडिया आघाडीतले सर्व घटक पक्षाचे सर्व प्रमुख नेते मंडळी व सर्व प्रमुख समोर बसलेले माझ्या सर्व तरुण सहकारी, वडीलधारी, ज्येष्ठ माझ्या मायमाऊली आणि पत्रकार बंधू, देशामध्ये महाविकास आघाडी, इंडिया आघाडीची मुंबईच्या सभेनंतर या महाराष्ट्रामध्ये जे वातावरण निर्मिती होते आहे आणि या लोकशाहीला वाचवण्यासाठी या हुकुमशहाच्या विरोधामध्ये आता देश एकत्र येऊ लागलाय आणि त्यामध्ये देशाचे नेते शरदचंद्र पवार साहेब, उद्धवजी ठाकरे साहेब, राहुलजी गांधी साहेब आणि सुशील कुमारजी शिंदे साहेब, सर्व आघाडीचे नेते एकत्र येत या महाराष्ट्रातला कानाकोपरा पिंजून काढत असताना आज खऱ्या अर्थानं वेळेची अडचण असल्यामुळं, परंतु आपल्याला काही गोष्टीवरती बोलणं अपेक्षित आहे. आणि आत्ताच प्रशांतजी साळे सरांनी सांगितलं की 24 गावाच्या पाण्यासाठी ताईंनी प्रश्न उचलला. खरं तर 24 गावाच्या पाण्याचा प्रश्न हा प्रामुख्यानं या माझ्या मंगळवेढा आणि या भागासाठी प्रामुख्यानं मुख्य विषय असल्यामुळं त्या विषयाला 28/11/2014 साली शुक्रवारी कॅबिनेटची बैठक होती आणि त्या ठिकाणी फाईल सापडत नसताना त्या ठिकाणी भारत नानांनी ती फाईल सापडत नाही म्हणून एअरपोर्टवरती जाऊन पवार साहेबांना भेटले आणि त्या काळी अजितदादांना सांगून ती फाईल दुसऱ्या दिवशी त्या ठिकाणी मंत्रिमंडळात आली आणि तो अध्यादेश निघाला. हे आपल्या सगळ्याला विसरून चालणार नाही. भाई कैलासवासी या सांगोला मतदारसंघाचे आमदार गणपतरावजी आबा देशमुख, नागनाथजी नायकुडे, भारतनाना भालके व भारतजी पाटणकर साहेब, शिवाजीराव काळुंगे सर अशा अनेकांनी या पाणी परिषदेच्या माध्यमातून सातत्यानं ह्या पाणी प्रश्नाला, ह्या विषयाला सातत्यानं पाठपुरावा करत मग काही आंदोलनं केली, विविध आंदोलनं झाली, उपोषणं झाली, अर्धनग्न आंदोलनं झाली आणि विविध प्रश्नातून त्या प्रश्नाला सातत्यानं ज्वलंत ठेवत हा प्रश्न सोडवण्यासाठी अख्खा तालुका अपदत असताना त्याचं श्रेय मात्र कुणी घेता कामा नये. आज विष्णूजी चौगुले सर असतील भाळवणीचे, वयाच्या 75वी देखील त्या ठिकाणी ते सातत्याने याचं काम करतात. मग पांडुरंग चौगुले असतील, आता भगत सर असतील, अंकुजी पडवळे असतील, आसबे कतराचे आसबे सर असतील, त्या ठिकाणी जगन्नाथजी रेवे असतील, दादासाहेबजी गरांडे असतील, भिवाजी दोलतडे असतील, या सगळ्यांनी आणि अशा असंख्य लोकांनी त्या ठिकाणी त्या पाणी प्रश्नावरती ज्वलंत हा प्रश्न ठेवत ज्यावेळेस या भागाचं आंदोलन त्या ठिकाणी सर्व 24 गावच्या लोकांनी छेडलं आणि आम्हाला कर्नाटकला त्या ठिकाणी जायचंय आणि त्या ठिकाणी कर्नाटकमध्ये काँग्रेसचं सरकार आणि तिथल्या मुख्यमंत्र्यांनी देखील त्यांना वेळ देतील का काही, अशा परिस्थितीमध्ये वातावरण कुठेतरी दूषित होईल म्हणून हा खऱ्या अर्थानं दबावापोटी हा निर्णय घेता आला आणि त्यामुळं पाणी कुणाच्याही दंडाने येऊ द्या, आमच्या रानात पाणी आलं पाहिजे, आमच्या वाप्यात पाणी आलं पाहिजे, ही भावना अख्ख्या मंगळवेढ्याची आहे. आणि आपण जो निर्णय झाला याचा प्रत्यक्षात उतरावा यासाठी आम्ही देखील सगळेजण त्या निर्णयाचा त्या ठिकाणी, परंतु गेले कित्येक वर्ष आपण त्या ठिकाणी बघतोय ह्याच ह्या प्रश्नावरती बोललं जातं, परंतु दुसऱ्या बाजूला मात्र आपल्याला कुठेतरी वेगळ्या दिशेनं आज गॅरंटी दिली जाते, परंतु त्या गॅरंटीमधून नेमकं काय आपल्याला घडतंय आणि राम मंदिराचा मुद्दा पुढे करून आपल्याला नेमकं काय मिळणार आहे, आपल्याला इलेक्शनच्या पिरियडमध्ये आपल्याला देखील सांगितलं जातं की या भागामध्ये सुशीलकुमार शिंदे साहेब होते, पवार साहेब होते, यांनी काय केलं, परंतु सोलापूरला एकमेव विद्यापीठ आहे की जिल्ह्यासाठी विद्यापीठ आलं. आज आपल्याला डाळिंब संशोधन केंद्र सोलापूरला आलं, विमानतळाच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी काम झालं, शरदचंद्र पवार साहेबांच्या माध्यमातून उजनी धरण त्या ठिकाणी 123 TMCचं निर्माण झालं, म्हणून आज त्या 123 TMC धरणातलं उचल पाणी करून 24 गावाला पाणी येणार आहे. ते धरणच त्या ठिकाणी यशवंतराव चव्हाण साहेबांच्या साथीला पवार साहेबांनी कुदळ मारली. आज या भागाचं सगळ्या भागामध्ये मग IT पार्कच्या बाबतीत असेल, त्या ठिकाणी विविध प्रश्नावरती असेल, त्या ठिकाणी पवार साहेबांनी आतापर्यंत नेहमीच त्या ठिकाणी हा भागाचाच नव्हे तर महाराष्ट्राच्या पुढच्या धोरणाचा विचार करून त्या ठिकाणी सर्व कार्यकाळ केला. परंतु आज एका बाजूला आपल्याला त्या ठिकाणी 6,000 रुपये दिले म्हणून त्या ठिकाणी बोललं जातं आणि दुसऱ्या बाजूला मात्र माझ्या दुधाला आज त्या ठिकाणी 34 रुपयेचा भाव आहे म्हणून GR काढला जातो. आणि मग आज आपल्याला भाव किती मिळतोय? 25 रुपये नाही तर 26 रुपये. 8 रुपये एका लिटरच्या मागे, एका घरात जर एक गाय असेल, 20 लिटर दूध असेल, 160 रुपये झाले त्या ठिकाणी 20 लिटरचे 160 रुपये, 365 दिवसात झाले 58,000 रुपये. 58,000 रुपये काढून घेतले जातात आणि 6,000 दिलं म्हणून 60,000ची जाहिरात त्या ठिकाणी सरकार करतंय. खऱ्या अर्थानं आमच्या दुधाला भाव जर तुम्ही 34 रुपये दिला तर आम्हाला तुमच्या 6,000ची पण गरज पडणार नाही. आमच्या उसाला त्या ठिकाणी भाव मिळायसाठी निर्यात बंदी त्या ठिकाणी उठवली तर आमच्या साखरेला देखील त्या ठिकाणी 75 रुपये भाव मिळत, आमच्या उसाला 3,000 खुश आहेत, 6,000 रुपये भाव मिळू शकतो. आमच्या सोयाबीनला 12,000चा भाव 4,000 इम्पोर्ट केल्यामुळे झाला, तो जर आम्हाला 8,000 भाव मिळाला तर तुमच्या दारात आम्ही येणार नाही. परंतु माझ्या शेतकऱ्याला कुठेही मालाला भाव द्यायचा नाही. कांदा त्या ठिकाणी महाग झाला की त्या ठिकाणी निर्यात बंदी करायची, भाव बरे यायला लागले की, आणि त्या ठिकाणी कांद्याचा भाव खाली पाडायचा. लसूण महाग झाला की त्या ठिकाणी इराणवरून लसूण आणायचा आणि माझ्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी अडचणीत आणायचं. 140 रुपये टोमॅटो केला की नेपाळवरून टोमॅटो आणला आणि त्या ठिकाणी माझ्या शेतकऱ्याचं नुकसान केलं. आणि मग शेती मालाचे भाव सगळे पाडायचे आणि त्या ठिकाणी शहरी भागासाठी वेगळा काहीतरी विचार करायचा आणि त्या ठिकाणी जाहिराती करायच्या आणि रस्ते करायचे, रस्त्यावरती टोल लावायचा आणि त्या ठिकाणी आम्ही विकास केला म्हणून सांगायचं. भारत हा आपला शेतीप्रधान देश आहे. या शेतीप्रधान देशामध्ये माझा शेतकरी जगला पाहिजे आणि शेतकरी जगला तर देशाची प्रगती होईल आणि जीडीपी वाढेल. हा देशाचा जीडीपी वाढवायचा असेल तर खऱ्या अर्थाने शेतकरी महत्वाचा आहे आणि तो शेतकरी जगवण्याचं काम या शरदचंद्र पवार साहेबांनी मागच्या काळामध्ये आणि काँग्रेस सरकारने त्या ठिकाणी केलं. आजच्या काळामध्ये बघितलं तर त्या ठिकाणी लोकसभेमध्ये या ठिकाणी केंद्राच्या अर्थमंत्र्यांनी सांगितलं की देशाच्या शेतकऱ्याची गेल्या 10 वर्षात एकही रुपया कर्जमाफी केली नाही, परंतु दुसऱ्या बाजूला 26-27 लोकांची मात्र 16 लाख कोटी रुपये कर्जमाफी त्या ठिकाणी उद्योजकाची केली. आज जर आपल्या देशाची कर्जमाफी शेतकऱ्याची केली तर शेतकऱ्याला कोणाच्या दारात जाण्याची गरज पडत नाही. आज आपला मंगळवेढा तालुका त्या ठिकाणी दुष्काळामध्ये त्या ठिकाणी घेतलाय, परंतु एक मंडळ दोन मंडळ, परंतु कोणतंही काम आज त्या बाबतीत झालेलं नाही. आज आमच्या लोकांना प्यायला पाणी नाही, टँकरच्या बाबतीत कुठलंही नाही आणि त्या ठिकाणी टंचाईच्या मिटिंग घ्यायच्या आणि मिटिंगच्या नावाखाली कुठलीही योजना करायची नाही. आज 2019 सालापासून त्या ठिकाणी छावणीवाल्यांची बिलं मिळाली नाही. आज आम्हाला चारा छावण्या चालू, चारा डेपो चालू करायचे, सरकार उदासीन आहे. आज आमच्या जनावराला काय खाऊ घालायचं हा माझ्या शेतकऱ्यापुढे प्रश्न आहे आणि या दुष्काळी परिस्थितीत ह्या ठिकाणी सरकार कुठल्याही बाबतीत आपल्याला मदत करायला तयार नाही. उद्याच्या काळामध्ये ह्या सगळ्या प्रश्नावरती आपल्याला वाचा फोडावा लागणार आहे आणि या भागाला त्या ठिकाणी आपल्याला खऱ्या अर्थानं न्याय द्यायचा असेल, गेल्या 10 वर्षात जे काम झालं नाही या 2014ला त्या ठिकाणी आपल्याला परवानगी मिळून 19 पर्यंत 24 गावाचं पाणी आपल्याला आलं नाही, आतापर्यंत पाणी पोहोचलं नाही. आपल्या भागासाठी काम झालं आहे. आता आपल्याला खऱ्या अर्थानं परत एकदा या लोकसभेमध्ये आपल्याला त्या ठिकाणी सुशीलकुमार शिंदे साहेबांनी नेतृत्व केलं, ते देशाचे गृहमंत्री झाले. मग या भागामध्ये जर आपल्याला त्या नेतृत्वाला पुन्हा एकदा संधी दिली आणि भविष्य काळामध्ये महाविकास आघाडीच्या पाठीमागं आपण सगळेजण खंबीरपणे उभा राहाल आणि उद्या ह्या परिवर्तनाच्या लाटेमध्ये त्या जुमला सरकारला त्या ठिकाणी घरचा रस्ता दाखवाल, एवढी मी अपेक्षा करतो. वेळेअभावी जास्त न बोलता त्या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.